हा प्रामुख्यानं योजना व्यतिरिक्त कामं अंगणवाडी कर्मचाऱ्याला दिला जातो, त्यासाठी हा मोर्चा आहे. आणि विशेष करून आमचा प्रश्न असा आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी मुलाला शिकवायचं की ऑनलाईन काम करायचं की योजनेच्या व्यतिरिक्त काम करायचं, अशा पद्धतीचं या ठिकाणी ही मागणी आमची आहे. आम्हाला मुलाला शिकवू द्या आणि मुलाला चांगलं घडवू द्या, ही आमची भूमिका या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये जो ताजा आहार म्हणजे टी एच आर येतो तो टी एच आर निकृष्ट दर्जाचा आहे, त्यामुळं तो टी एच आर चांगल्या प्रतीचा मिळावा ही आमची या ठिकाणची मागणी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी चेहरा प्रणाली, चेहरा ओळख प्रणाली या ठिकाणी आणलेला आहे, एफ आर एस, तो रद्द केला पाहिजे. कारण अनेक गरीब मुलांकडे चेहरा प्रणालीसाठी मोबाईल नसतं आणि त्यांना कुठल्याही पैसे साधने नसतात आणि त्यामुळं या ठिकाणी प्रामुख्यानं चेहरा प्रणाली रद्द करावं अशी आमची भूमिका आहे. सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिलेला आहे की यांना अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी द्या, ती ग्रॅज्युटी या ठिकाणी सरकारने द्यावी अशा पद्धतीचा या ठिकाणचा हा मागणीचा हा मोर्चा मोर्चा आहे.
अ, पुढची भूमिका काय राहणार मोर्चा काढलेला?
हे बघा, आम्ही जर सरकारने हे ऐकलं नाही तर मागच्या वेळेस आम्ही चौपन्न दिवसाचा संप केला, आत्ता आम्ही सत्तर दिवसाचा संप करणार आहोत अशी भूमिका या ठिकाणी सरकारला आम्ही सांगितलेली आहे. आणि सरकारला आमची भूमी विनंती आहे, कुठल्याही मुलांना पोषण आहारापासून वंचित ठेवू नका यासाठी म्हणून आमची ही मागणी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही संप शेवट.
राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसाच्या न्याय हक्कासाठी हा लढा सुरू आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, अंगणवाडी सेविकाताई असो मदतनीसताई असो, त्यांना मुलांना शिकवण्यापेक्षा जे बाकीचे कामं जास्त असतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर या आंदोलनामागील केंद्रबिंदू म्हणजे सेविका आणि मदतनीसांना ग्रॅज्युटी, दरमहा पेन्शन आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा हे मुख्य मागण्या असून संबंधित विभागाकडे पुन्हा पुन्हा निवेदन दिल्यानंतरही सरकारकडून ठोस निर्णय होत नसल्यामुळे संताप भावना अधिक तीव्र झाली आहे. तर राज्यात एकूण पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत दोन लाखांपेक्षा जास्त अंगणवाडी केंद्रामधून लाखो मातांना पोषण आहार, लहान मुलांना शिक्षण व आहार, आरोग्य सेवा, समुपदेशन हा अत्यंत महत्त्वाचा सेवा अंगणवाडी कर्मचारी नियमितपणे देत आहेत. मात्र त्यांना केवळ तेरा हजार आणि म्हणजे सेविकाताईंना तेरा हजार आणि मदतनीसताईंना साडेसात हजार इतका मानधन मिळतं. याशिवाय कोणतेही कर्मचारी हक्क नाही ना निवृत्ती वेतन ना किंवा ग्रॅज्युटीचा लाभ मिळत नाही. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून दोन हजार प्रोत्साहन भत्ता देण्यात आला असला तरी तो तुटपुंज असल्याची भावना कर्मचाऱ्यांमध्ये आहे. तर अंगणवाडी ताई असो, अंगणवाडी सेविका असो, सलग इथे जे काही तक्रार करत आहेत की टी एच आर बाबत असू द्या, जे फेस रिकग्नायझेशनच्या बाबत असू द्या, म्हणजेच इथे जे एफ आर एस करत आहेत तिथे सुद्धा त्यांना प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे. युनियनच्या निवेदनात गुजरात उच्च न्यायालयात दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयाचा दाखला देण्यात आला आहे. त्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला गेला पाहिजे असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. तर सर्वोच्च न्यायालयानेही त्यांचे कामाचे स्वरूप पूर्ण वेळ असल्याने त्यांना पेमेंट आणि ग्रॅज्युटी ॲक्ट अंतर्गत ग्रॅज्युटी देणे बंधनकारक असल्याचे स्पष्ट केलं आहे. तर तुम्हाला सुद्धा एफ आर एस आणि टी एच आरमुळे इथे काही फायदा होतो का तोटा होतो नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. कारण बऱ्याच अंगणवाडी सेविकाताई म्हणत आहेत की ऑनलाईन कामांसाठी त्यांना योग्य नेटवर्क सेवा दिली जात नाही, सिम कार्ड दिलं जात नाही, ऑफलाईन रजिस्टर मागण्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाते. इथे जिल्हा तक्रार निवारण समितीच्या नियमित बैठका किंवा प्रवास भत्ता असू दे ते मिळत नाही. विमा योजना, मोबाईल रिचार्ज, केंद्र डिजिटल करण्याबाबत सुद्धा स्पष्ट धोरण पाहिजे आहे, असे अनेक मागण्या यावेळी ते मांडण्यात आले आहेत. तर संघटनेने स्पष्ट केले की शासनाने आंदोलन टाळण्यासाठी तातडीने चर्चेचे आयोजन करावे आणि निर्णय घेऊन तात्काळ अंमलबजावणी सुद्धा करावे, अन्यथा हे तीव्र आंदोलन होणार आहे. तर इथे ती तीव्र आंदोलन स्वरूपाचे होऊ नये यासाठी नक्कीच सरकारने विचार केला पाहिजे आहे. कारण अंगणवाडी सेविकाताई असो, अंगणवाडी मदतनीसताई असो, त्यांना नेहमीच इथे सरकारला भरपूर मदत होत आहे त्यांची. कारण आता सगळ्या जी योजना असो किंवा ऑनलाईन कामं असू दे, मॅक्सिमम अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई करत आहेत. तर इथे एफ आर एस असो किंवा टी एच आरचे असू द्या, अंगणवाडी ताईंना किती त्रास होतो आता त्यांनाच माहिती आहे. म्हणजे चेहऱ्याची ओळख प्रणाली आहे, असे गरीब पालक आहेत किंवा स्टुडंट्स आहेत की त्यांच्याकडे मोबाईल नसतात. आता ते सगळं काम काय करावं लागतं की अंगणवाडी ताईंनाच करावं लागते. टी एच आर घरी घेऊन जाण्याचं पोषण आहे ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचे नसल्यामुळे ते पडून राहतात. त्यापेक्षा सरकारने यावरती चांगला विचार करायला पाहिजे आहे. सेविकांची नक्कीच नाराजी आहे, कारण एफ आर एस प्रक्रिया खूप किचकट आणि कंटाळवाणी आहे, त्यामुळे बराच वेळसुद्धा जातो. त्यामुळे काय होतं की मुलांकडे जे लक्ष द्यायचं आहे ते लक्ष न दिले गेल्यामुळे मुलांचंसुद्धा ल इथे नक्कीच नुकसान होत आहे व पालकांचं सुद्धा नुकसान होत आहे. आंदोलन आणि मागणी आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने एफ आर एस बंद करावे, पेन्शन व ग्रॅज्युटी द्यावी अशी मागणी केली आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.